हाय फ्रेंड, कसे आहात? छान आहात ना? मी पण छान आहे आणि मी चालले आहे करमाळ्याला. तुम्हाला तर गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, ही दाढाचे इथं मी डॉक्टरकडे जाते, तिथं 4 वेळा बोलवलं होतं, तर एकच वेळेस गेले मी आणि आज आज पुन्हा चालले. तर गेल्या वेळेसच इथे इंजेक्शन दिलेलं, अजून दुखतंय, अजून असं करायला लागलं तरी दुखतंय, तरी आज जायची मला भीतीच वाटते. पण गेलं तरी पण दुखणारच आहे आणि नाही गेलं तरी पुन्हा दुखणारच आहे. त्याच्यामुळे मी आता निघाले. आता वाजले फार उशीर झाला आहे, 4 वाजल्यात. उडीद काढत होतो. उडीद काढता काढता इकडचं साईडचं सगळं डांबरीच्या पलीकडचं सगळं काढून आता पूर्ण झालं आहे. आता इकडं राहिलं आहे थोडंसं, ते म्हणलं उद्या काढता येईन. तर मी निघाले करमाळ्याला. तर चला निघूयात.